गजर किर्तनाचा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं चॅनलमध्ये. मित्रांनो, पोळा 2 दिवसावर आलेला आहे. उद्याची खांदेमळणी आणि परवाचा पोळा. पण आज आपल्यासोबत आजोबा आहे. यांच्या पुरातन काळापासूनचा पूर्वीचा पोळा आणि आताच्या काळात जे शेतकरी अपडेट झाले, ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आले, यंत्रणा आली, ते जनावरं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी विसरत चालले. पण आताच्या काळात ज्या नवीन शेतकरी त्यांनी जे जुने आजोबा वगैरे आहे, यांनी ज्या पूर्वीच्या काळी ज्या शेती केल्या, जे पोळ्याचा आनंद घेतला, याची आज आपण यांच्याकडून ती सविस्तर माहिती आज बघणार आहोत. तर बाबा, पूर्वीचे पोळे कसे व्हायचे आपले?
पूर्वीचे पोळे म्हणजे साज करायचा, गोंडे करायचे, इसणी करायच्या, सारी रात जायची आमची.
हा हा हा
आणि मग पोळ्याच्या रोजी त्याला हिंगो कलर हे ते लावून झुल्या
हा हा हा
टाकून सनी पोळ्याला नेत होते, साजरा करीत होते, प्रदक्षिणा घालीत होते वारसुला.
हा बरोबर बरोबर बरोबर. बर, तर राहिला विषय आता कसं नद्याला पाणी राहायचं, नद्याला पाणी असल्यामुळं वैभव वाटत आधी, बरोबर.
हा हा
तर पोळा, श्रावणातला पोळा म्हणजे एक असा आपल्याला प्रत्येकाला आनंदी आणि उत्साहित राहायचा.
चांगलं आहे.
पोळा आला म्हणजे शेतकरी एकदम आनंदी व्हायचा, कारण की पोळा हा शेवटचा सण असायचा श्रावण मधातला.
हा
तर गावातल्या ज्या सगळे कार्यक्रम, भांडारे वगैरे आवरून आवरून.
हो.
तर बरं, मग त्या काळातले जे तुम्ही पोळा हा सण करायचा, त्याच्या अगोदर कशी तयारी करायची? आता समजा पुढच्या हप्त्यात बैल पोळा आहे, तर त्याच्या अगोदर कशा तयारी असायच्या?
मग त्याच्या अव्वल आम्ही 8 रोजाने सूत आणायचो.
हा, अच्छा, सूत आणून.
हा, त्याला फोडायचो, गिंडी करायचो, तीळ घालायचो, सराची येसणीची एक आणि कासऱ्याची एक, हा उन्हाळचे गोंडे, हा वर बैलाच्या शेंगाला शेण्या आणि मस्त हळद गिरं बाशिंग बिशिंग लगे असं घालून सरी बेल बाजा लावून सरी आम्ही लोक मस्त काढीत होतो.
हा, हम्म हम्म हा हा हा, अरे बाप, हा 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 हा, अच्छा, बैल साजरा निघायचा. बर, आता पूर्वीच्या काही काय असायचे, जे शेतकरी ज्यांच्या क्षेत्र प्रत्येक, आता आपण जरी गावाकडे, तुम्ही जरी गावाकडे विचार केला तर प्रत्येक जण काय म्हणायचं, आमच्याकडे 25 एकर 30 एकर शेती. तर ज्यांच्याकडे 25-30 एकर शेती असायचं त्यांच्याकडे बैल राहायचे 6, 8, 10 बैल राहायचे. तर मग आता हे 6, 8, 10 बैल राहायचे, तर हे ते गडी मग ते कुठं धुवायला न्यायचे, तर ती तयारी कशी करायची समजा?
त्या टायमाला भरपूर हे होतं, नदीला पाणी होते, आतमध्ये न्यायचो आम्ही डोक्यावर पाण्यात, बैलाला व्हायचं पाडायचं, मस्त धुवून काढायचे साबणीनं.
हा हा, अच्छा, बरोबर, धुवून धावून. आणि उत्साह म्हणजे आता नदीला पाणी राहिल्यामुळं तर काही विहिरीचा संबंधच नाही यायचा.
नव्हता.
मस्त नदीला नेऊन धुवून धावून करून आपलं व्यवस्थितपणे करायची तुम्ही तयारी.
हा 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 हा.
बरं, आता मग त्याच्यात जे आता ट्रॅक्टर आलं, आता आधुनिकरण आलं, आता समजा उदाहरणार्थ आजचं जर आपण बघितलं, आजचा युवा शेतकरी असेल किंवा जे तरुण जवान असेल त्याला साधारण जर म्हटलं उद्या पोळा आहे, तो डायरेक्ट तो काय करतो, उद्या पोळा आहे म्हणून आदल्या दिवशी दुकानात जातो, सरळ येसनी मोरक्या हे सगळं रेडीमेड घेऊन येतो.
रेडीमेड.
पण तुम्ही जे होते तर तुम्ही रेडीमेड काहीच करत नव्हते, जे करायचं ते पूर्वीच राहायचं.
पूर्वीच हा.
हा, तर मग पूर्वी कसं राहायचं ते?
पण ते पूर्वी आम्ही करीत होतो, पण आता सुद्धा आम्हाला नाद आहे.
नाद, बरोबर.
आता आमचे 10 बैल राहत होते, आता त्या ठिकाणी 4 बैल आहेत कायम, आणि नसले बी ट्रॅक्टर असले तरी पोळ्याच्या रोजी 2 बैल घेऊन शनी आम्ही त्याचा साजरा करतो.
हा, 10 बैल. हा, आहे. हा हा करतो.
हा हा
नाही, ते तर तुम्ही करतात, पण आता भरपूर प्रत्येक जण झाले, आता ज्यांनी बैल कमीच केले तर त्यांना आनंद हा जाणवत नाही.
हा हा
समजा आताच्या पिढीला, पूर्वीच्या पिढीला तो आनंद म्हणजे एकदम मस्त आणि चांगली तयारी करून टवटवीत आपलं, कारण आणि त्या साली त्या पिरियडला बरसात पण चांगली आहे, पाऊस चांगली असला का शेतकरी खुशी राहायचा आणि मग सगळे तयारी आपली धूमधडाक्यात व्हायची.
हा नाही मस्त होता. चालेल, हा चांगली होती. हा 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 चालेल चालेल. हा हो.
बरं, आता एक गोंड्या मोरके समजा हे साज जो करायचा तर ते सूत आणून ते कसं करायचे तुम्ही?
सूत आणायचं, मी म्हणतो ना तुम्हाला, सूत आणायचं, त्याची गिंदी काढायची, दोरे मोजून सनी लगे त्याची येसन दांडगी बी नाही, ठोकर बी नाही, तर बारीक बी नाही, साधारण
बारीक बी. हा,
उनल गोंडे उनल आणायचे.
अच्छा अच्छा, त्यांना बनवायचं. बर बर.
आता हाताने बनायची, रेडीमेड नाही आणायची नाही.
हा हा, रेडीमेड नाही, बरोबर.
आता लोक काय आळशी झाले, मग आळशीवाले लोक काय करते, 2 पैशाला काही समजत नाही, ते आणतेच आणि 2 महिन्यामध्ये तुटून जात.
हा, तुटून जात. आणि हे सुताचं जे राहतं ते एक वर्ष टिकतं,
आमचं काय अंतर राहतं, वर्षे 2 वर्षे लगे कव्हर बी चालते ते, पण आम्ही दर साल ते नवं बनितो.
कवर बी ते नवं बनवतो, बरोबर.
हा हा.
बर, आता उद्या पोळा म्हणून आदल्या दिवशी खांदेमळणी जे करतात तर ती खांदेमळणी का आणि कशासाठी करायची बरं, काय कारण त्यात?
खांदे मळणी म्हणजे कसं राहतं ते, यायचं आवडतं पहिल्या रोजी खांदे मळणीच्या रोजी
हा हा हा
दूध घ्यावं लागतं गाईचं, थोडी त्याच्यात हळद टाकायची, हा कुंकू टाकायचं, संध्या 6च्या पुढं त्याला ववाळायचं, त्याचा खांदा मळीतो, काय मळीतो, राजा बैलाचा खांदा मळीतो, म्हणजे बैलाचे नाव घेऊन आपण खांदे मळीतो.
हा. हम्म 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 हम्म. हा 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 हा, बरोबर. बर, ठीक आहे. मग खांदा मळणी म्हणजे याचं कारण असं की बाबा जे वर्षभर त्यांना शेतकऱ्यासाठी काम केलेलं असतं, त्याचा खांदा जू वडू वडू कडक झालेला असतो आणि तो क्लिअर म्हणजे नरम सुटसुटीत पडा, एक परता हळद जशी नवऱ्याला आदल्या दिवशी लावतात तशी ती खांद्या मळणी करायची.
काम केलेलं कडक राहतो. हा नरम हा हा तर
असा तो आनंदात सगळा.
आनंदच होतो.
आणि खांद्या मळणीच्या दिवशी बैल धुणं, दुसऱ्या दिवशी मग आपलं नदीत नेऊन बैल धुणे वगैरे ते सगळ्या गोष्टी.
हा आनंद होतं. म्हणजे त्या सकाळी बाजरीच्या भाकरी,
बाजरीच्या भाकरी सकाळी, हा, ते सगळं घालून मग असं.
त्याच्यावर गूळ, तेल, मग ते चरून आणायचे.